या होळीसाठी तुम्ही हे पाण्याचे फुलके नक्की ट्राय करून बघा. पाण्याचे फुलके ऐकायला थोडं विचित्र वाटतं ना, पण बऱ्याच ठिकाणी होळीसाठी ही स्पेशल डिश बनवली जाते. तर या होळीला जर तुम्ही घरी पार्टी वगैरे होस्ट करत असाल ना, तर खूपच बेस्ट ऑप्शन आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे ना, जेवढी क्वांटिटी तुम्हाला रिक्वायर्ड आहे त्या हिशोबाने तुम्ही याचे मेजरमेंट घ्यायचे आहेत. पण जेवढी उडदाची डाळ तुम्ही घ्याल त्याच्या अर्धी मुगाची डाळ घ्यायची आहे. तर हे दोन्ही जिन्नस मी साधारणपणे तीन ते चार तास भिजत घातले होते. त्यानंतर हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधनं वाटताना आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे हिरवी मिरची, आलं आणि जिरे, चवीनुसार थोडंसं मीठ. लसूण याच्यामध्ये नाही घालायचे कारण त्याची एक थोडीशी पंजंट स्मेल येते जी चांगली नाही लागत. तर अशा प्रकारे टेक्स्चर त्याचं आलं पाहिजे की एकदम पिठाळ पण नाही वाटलं पाहिजे आणि डाळ डाळ अशी पण त्याच्यामध्ये अख्खी राहिली नाही पाहिजे. तर अशा प्रकारे थोडंसं सॉफ्ट फ्लफी टेक्स्चर याचं आलं पाहिजे. अशा पद्धतीने सगळी डाळ आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. त्यानंतर या डाळ वाटलेल्या डाळीमध्ये आपण घालणार आहोत काही सीझनिंग. जसं मी घातलं आहे कोथिंबीर बारीक चिरलेली आणि बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ. यामध्ये जर तुम्हाला ओला नारळ खवून घालायचं असेल तर तोही तुम्ही घालू शकता, पण मी थोडंसं कमीत कमी सीझनिंग ठेवलं आहे कारण नंतर आपण याला भरपूर फ्लेवर्स देणार आहोत. त्यामुळे अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हाताने थोडंसं फेटून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण आपण फर्मेंट करत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये असा फ्लफीनेस, लाईटनेस येण्यासाठी हे थोडंसं फेटून घेणं खूप गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित फेटल्यानंतर आपण जेव्हा याला डीप फ्राय करू ना, ते असे छान लाईट स्पॉन्जी बनतील. चला तर मग अशा पद्धतीने फेटत असताना मी तेलही तापत ठेवलेलं आहे, कारण याला आपल्याला रेस्ट वगैरे करायची अजिबातच गरज नाही आहे. फक्त हाताने फेटून घेतल्यानंतर गोल गोल जे बोंडे असतात ना, तशा प्रकारे आपल्याला गोल गोल वडे किंवा भजी याची तळून घ्यायची आहेत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता किती छान लाईट फ्लफी टेक्स्चर याला आलेलं आहे. आणि यामध्ये फर्मेंटेशनही आपण केलेलं नाही आहे, कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा इनोही आपण वापरत नाही आहे. तर तेल एकदम तापल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर आपण ह्याला ठेवायचं आहे आणि डीप फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने गोल गोल आपल्याला भजी किंवा वडे असे तयार करून घ्यायचे आहेत, जितके मावतील तेवढे. आणि स्लो फ्लेमवर याला हळूहळू तळून घ्यायचं आहे, म्हणजे कसं ते आतूनही छान फ्लफी होतील. नाहीतर कसं होतं की वरतून गोल्डन लेअर येतो पण आतून ते कच्चट राहू शकतात. अशा पद्धतीने वडे व भजी बनवलेली आपण नुसतीही खाऊ शकतो चटणीसोबत, किंवा याचे जसं मी तुम्हाला म्हणालं तसे आपण बनवणार आहोत पाण्याचे फुलके. ते कसे बनवायचे आहेत मी तुम्हाला दाखवते आहे. तोपर्यंत YouTube Marathi रेसिपीजला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा अशा छान छान इंटरेस्टिंग रेसिपीजसाठी.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान मस्त आतून ते फुललेले आहेत, फ्लफी झालेले आहेत. आता आपण ह्याला एक ट्विस्ट देऊया. आपण काय करायचं आहे, हे पाण्याचे फुलके पाणीपुरीच्या पाण्यामध्ये सोक करून ठेवायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट पाणीपुरीच्या पाण्यात टाकून जरी काढून घेतले तरी चालतील, पण मला असे खूप सॉगी सॉगी नाही आवडत म्हणून मी वरतून ह्याच्यामध्ये पाणी घालत आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये दही आणि अजून काही जिन्नस घालणार आहोत तोपर्यंत ते छान पाणीपुरीचं पाणी सोक करून घेतं. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी फेटलेलं दही घालत आहे. दही नसेल आवडत तर फक्त पाण्यामध्ये कांदा, कोथिंबीर, चटण्या घालूनही तुम्ही हे खाऊ शकता, पण दह्याने असं याला एक चाट थिंग येतं, चाटसारखं ते लागतं, खूपच मस्त लागतं. आणि बाकी तर तुम्हाला जसं आवडत असेल तसे सीझनिंग तुम्ही असे करा. यामध्ये मी चिंचगुळाची चटणी घातलेली आहे, तिखट बुंदी घातलेली आहे, शेव घातलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तुम्हाला अगदी बाकी कोणत्या प्रकारची शेव, नमकीन याच्यामध्ये घालायचं असेल, डाळिंबाचे दाणे घालायचे असतील तर तुम्ही तेही घालू शकता. तुम्हाला जशी क्रिएटिव्हिटी आवडत असेल तसं तुम्ही घेऊ शकता, किंवा असं बुफे टाईपही सर्व करू शकतो आपण याला, म्हणजे ज्यांना जसं आवडत असेल तसं ते सर्व करून याला घेऊ शकतील. या होळीसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली होती. हे बघा, डेलिशियस पाणीपुरी फ्लेवर याला आहे, चाटसारखंही लागतं, एकदम स्नॅक्ससारखं, वड्यांसारखं, भजींसारखंही तुम्ही याला खाऊच शकता, मस्त एन्जॉय करू शकता. हॅपी होली सगळ्यांना, बाय.